Hi guys, welcome to my new blog. तर मित्रांनो, आज आम्ही आलो आहे मळ्यात. तर मित्रांनो, पप्पा आणि मीच आले आहे आज मळ्यात. तर हे बघा, तुम्ही बघू शकता का पप्पा इथं समोर आहे. तर चला जाऊन बघूया. हे बघा, ही गाय आहे, तो बैल आहे. आणि मला पप्पांनी सांगितलंय का हे पप्पाचं लहानपणीचं घर आहे. पप्पा लहानपणी या घरात राहायचे. पप्पा काय करताय?
लहानपणी मी आंब्याचं झाड लावलं होतं बघ, छोटं झाड होतं, आता पण किती मोठं झालंय ते.
हे हा ना, हे तुम्ही लावलं झाड?
हा, हे पण झालं, औदुंबर झाला ना, उंबर.
हो.
हा पण मी लहानपणी लावला होता, पहिलीला होता तेव्हा.
हो का? हे सगळे झाड तुम्ही लावले का हो?
आहे ना आता केवढं ते बाबांनी लावलेले आंब्याचे झाड आहे ना, ते बाबांनी लावलेले आहे.
हा, अच्छा.
आणि हे आपलं घर, या घरामध्ये ना आम्ही राहायचो.
हो का? या घरात तुम्ही राहायचे आणि या घरात कोण राहायचं मग?
इथं चुलत भाऊ राहायचा.
हो का?
हे घर पाहायचं कसं झालंय आता,
हा, बघायचंय. बापरे.
पूर्ण गवत उगलंय है की नाही.
हा ना.
मध नको जाऊ, गांधी मासे असेल बाहेरच आहे.
हा का? पण पप्पा, तिथं वरचे सगळे कौलं पडले होते.
हा, आता इथं कोणी राहिलं नाही ना.
हो का?
आणि वरती पाहिजे, याच्या वरती कसं गवत उगलं इथं कौलावरती.
हा ना, बाबा केवढं मोठं झालं ते गवत. आणि पप्पा, या घराला आजूबाजूने खिडक्या होत्या का नाही?
खिडक्या नव्हत्या याला, खिडक्या वगैरे काही नव्हत्या.
नाही.
कावलाच्याच वरती असं कौल उघडं करायची जागा होती, मग उजेडायच्या वरतून.
हा का?
पाठीमागून एक दरवाजा होता, दरवाजा उघडला का अशी हवा यायची, मागचा दरवाजा उघडला का सगळं उडून इकडे यायचं या दरवाजाने, एवढी हवा राहायची.
<laughs> म्हणजे त्या दरवाजाने म्हणजे का?
धूळ वगैरे राहते ना त्यांनी.
हा.
आता बाई आपलं वावर आहे, ते दिसतं की पूर्ण काळं,
हा.
ते पुढं सोयाबीन आहे, तिथे एवढं 6 बिघे आपलं वावर होत.
एवढं
एवढं 6 बिघे.
एवढं 6 बिघे आपला वावर होतं.
हा, तिकडं देव आहे आपला, गोपीत बाबा, मसोबा, मावलाया.
हा, गप्पीत बाबा. मग चला, जायचं का आपण तिकडं?
तिकडं आता चिखल झालाय. मम्मी काय करू राहिली? तुला इकडचं दाखवतो बाय, इकडं गोबर गॅस केला होता ते दाखवतो बाय तुला.
हा का? चला बरं, दाखवा.
चल बरं,
वा, एकदम फ्रेश.
कसं वाटलं इथं आल्यावर?
त्या झाडांमुळं तर खूपच मस्त वाटतंय. आपल्या घरासमोर पण आपण असे झाडं लावले पाहिजे.
हा ना, आपल्या गावामध्ये जागा नाही ना बाई. हे आळूचे पान आहे ना, पहिल्यापासून आहे बरं का, पहिल्यापासून आहे.
हा. हो का?
तेव्हा तो आळ दिसला, त्या आळामध्ये आम्ही आंघोळ करायचो बरं का लहानपणी.
हा हा, दिसला. हो का?
हा या आळ
या आळामध्ये हे असंच तुटेल होतं का तुम्ही जेव्हा लहान होते तेव्हा?
नाही, आत्ता आत्ता तुटलाय हा, पहिला भारी होता. हे बाई, हा हे बाई दिसलं की विहीर आहे बघ.
या आळात तुम्ही आंघोळ करायची. बाबो, ती विहीर तर पूर्ण फुल भरली पप्पा.
हा, मग आता पावसाळा चालू आहे ना, उन्हाळ्यात पाणी नाही राहत. आता पाहिजे ना किती फुल भरली.
हम्म.
तेव्हा तिथं स्वामी समर्थांचा, पार्वती महादेवाचा फोटो पण लावेल. तुम्ही लावलाय का बाप्पा तो?
हा, हे जे काम चालू होतं ना, हे बांगडी टाकायची सिमेंटची, त्यावेळेस लावले होते देव.
हा. अच्छा, मस्त आहे.
हा, त्या बाजूला गोबर गॅस करायला होता तिकडच्या बाजूला. तिथं चिखल आहे तिथं एक पार्टिशन कालवलं का मग 2 दिवस स्वयंपाक व्हायचा.
तिकडची बाजू. हा का? हा,
हा, खर्चच नव्हता, गॅस टाकी नव्हती तेव्हा, गोबर गॅस होता.
किती मस्त.
1995 साली मी तेव्हा दुसरीला होता, तेव्हा तो गोबर गॅस केलेला आहे.
अच्छा. आणि बाबा तुमची शाळा कुठे आहे?
शाळा इथून 2 किलोमीटर आहे, 2 नाही 1 किलोमीटर आहे.
1 किलोमीटर. आणि तुमच्या का सायकल होती का पाय पाय जायचे तुम्ही?
हा, पायी पायी जायचो आम्ही, पायी.
पाय पाय जायचे.
हा, एक असं बांधा बांधाने जायचो. काय रे ते काय चाललंय? बरं आहे ना?
बरं.
हे काय आता गोट्या खेळतो काय? हा, पैसे होय का गोट्या? हा हा बाय, लहानपणी ना आम्ही अशाच गोट्या खेळायचो बरं.
हो का?
या गोट्या घेऊन जायचो आम्ही तिथं शाळेजवळ, तिथं पोरं राहायचे, तिथं आम्ही गोट्या गोट्या खेळायचो.
तुमच्या मित्रांचे नाव आठवतात का तुम्हाला?
नाही एवढं नाही आठवत, पण मी तवा चेत्या एवढं होतो कम्प्लीट.
हा, पण तुमचा बेस्ट फ्रेंड असेल ना कोणीतरी?
हा, गणेश पवार नाव होतं, गणेश.
हा का? तो तुमचा बेस्ट फ्रेंड होता.
हा तर भाऊ गोट्या खेळ, तुला कोणी ऐक नाही खेळायला जोडी आहे का?
आणि बाप्पा मधू काका पण असेल ना तुमच्यासोबत?
हा, मग त्याला लय नियम होता, तुला गोट्या जिंकायचा आणि मी गोट्या हारायचो.
हा. <laughs>
हा, तो जेवढा जिंकला का तेवढं मी हारून जायचं. या आरव शेट या.
काय रे आरव,
अरे तू कुठं आहे? हा,
कधी आला तू?
आत्ताच आलो.
हा का?
कुठे खेळतात?
ऊस आणत होतो.
ऊस आणत होते का दोघं बी?
मग
आणि तो डोळ्याला काय झालं भाऊ?
लागलं.
हा ना, नुसतं पडतो आहे ना,
हीट येऊन
काय लागलं रे?
दगडावर पडला असं.
पडला असं.
मग काय,
तिथे गेला गेला हात बैल कसा नाचत होता.
हा. <laughs> इथं लय मस्त वातावरण आहे, किती गार हवा येऊ राहिली. हा.
एकदम मस्त वाटतं आहे की नाही? फॅनच्या हवापेक्षा भारी आहे ना नैसर्गिक हवा.
असं वाटतं इथंच एसी बसवेली.
हा,
एसी एसी
नॅचरल हवा, ती नॅचरल हवा.
नॅचरल हवा.
एसी बसला असं.
आरव पहा आता आळात बसलाय. <laughs> आरव नको ते घाण पाणी बाहेर आहे.
इकडे ना केळीचं झाड, आळूचे पानं.
हा पाहिले ना मी, पप्पाने मला दाखवले. पप्पा काय पाहू राहिले वरती?
हे आंब्याला उन्हाळ्यातले आंबे येत होते बरं.
हा का? आपण एकदा नेले पण होते है ना?
हा, मागच्या वर्षी नेले होते, या वर्षी नाही नेले.
का हो पप्पा, तुमच्या घरात काय काय होतं? टीव्ही होती का? मोबाईल होता का तुमच्या काळात?
मोबाईल नव्हता पण टीव्ही होती, ब्लॅक अँड व्हाईट टीव्ही होती अशी एवढी छोटी.
इकडे कार्तिक.
ब्लॅक अँड व्हाईट होती.
हा, एकच चॅनल दिसायचं तेव्हा, दूरदर्शन.
इकडे आला.
अच्छा, घरी होती का तुमच्या?
हा, घरामध्ये
ती टीव्हीच आता काय झालं असं?
टीव्ही आता तिला 30 वर्ष झाली तेव्हाच गेली ती
हा का?
कोण?
टीव्ही.
<laughs> टीव्ही तुला कोण वाटलं?
मग मला वाटतंय.
<laughs>
बरं आहे ना?
पप्पा, हा तुमच्या काळातला बैल आहे का?
हा. नाही नाही, हे आत्ताच्या काळातला बाई.
मग? हा का? <laughs>
ते पाणी दाखवलं का रे बैलाला? हा, आणि तो पोटाचं पाहतो बा. त्या बैलाला काय खाऊ पिऊ घालायचं? हा हा, हे चांगलं आहे. हे पावसामुळे चिखल झालाय, पचपच झाले, बसायला जागा नाही.
हा ना, लय चिखल झाला इथं.
हे बरं आहे खायला ते पोटे.
नको आरव. काय रे बट्ट्या? <laughs>
बरं निघायचं का आता मग?
हा चला निघू, चला.
चला आता.
तर मित्रांनो, आता मी मळ्यात येऊन बघितलं का पप्पाचं लहानपणीचं घर पण बघितले आहे.
आपण दोघं हा?
आणि हे बघा, हे आहे आहाळ, याच्यात पप्पा आंघोळ करायचे. बघा मित्रांनो, हे आहे आहाळ, याच्यात पप्पा लहानपणी आंघोळ करायचे. पप्पा पण मला हसू येते, तुम्ही त्याच्यामध्ये आंघोळ करायचे.
आमचा स्विमिंग पूल होता तो.
<laughs> स्विमिंग पूल होता का तुमचं? आणि विहिरीत कधी आंघोळ केली का तुम्ही?
नाही, विहिरीत पोहता येत नाही, विहिरीत नाही कधी गेलो.
हा का?
पप्पा गेलो होत.
हा का? तर मित्रांनो, आम्ही मळ्यात आलो होतो. मी पप्पाचं लहानपणीचं घर बघितलं आणि आहाळ पण बघितलं. इथं मला खूप मस्त वाटलं का पप्पाचं लहानपण अशा घरात गेलं. पण ठीक आहे, आता दिवस चांगले आमचे. तर मित्रांनो, मला पप्पाचं लहानपणीच्या गोष्टी बघून मला खूप मस्त वाटलं. पप्पा इथं आंघोळ करायचे, इथं राहायचे, इथं गोबर गॅस होता. पप्पांनी हे झाडं लावले, किती मस्त गोष्ट आहे. आणि हे झाडं बघा ना किती मोठे झाले अजूनपर्यंत, हे पप्पांनी लावलेले झाडं. तर मला खूप आनंद झाला का ते झाडं अजून तसेच आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडलास तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया उद्याच्या व्हिडिओत. बाय.